नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेसाठी आरक्षित असलेल्या जागेवर धनदांडग्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे केल्याने यात्रा भरवण्यात अडचणी येऊ लागल्याने भाविकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. जत नगरीची ग्रामदेवता श्री यल्लम्मा देवी ही श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान आहे. मूळची सौंदत्ती कर्नाटक राज्यात असलेली श्री यल्लम्मा देवी ही श्रीमंत डफळे यांच्या निस्सीम भक्तीमुळे कुकुटनूर ते जत अशी आल्याची आख्यायिका आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यातील लाखो भाविकांचे जतचे यल्लम्मा देवी हे श्रद्धास्थान आहे. तत्कालीन जिल्हा दंडाधिकारी यांनी जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या मार्गशीर्ष महिन्यात भरवण्यात येणाऱ्या यात्रेसाठी एकशे पन्नास एकर जागा आरक्षित केली आहे. यात्रा ज्या जागेवर भरवण्यात येते त्या जागेचा नकाशाही बनवण्यात आलाय. त्यानुसार यात्रेची जागा निश्चित करण्यात आली होती. यल्लम्मा देवी यात्रेसाठी आरक्षित केलेली जागा ही कार्तिक अमावस्या ते मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत मोकळी ठेवून या जागेवर यात्रा भरवण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. ही यात्रा सातच दिवस भरवण्यात येते. यात्रेकरता सरकारने आरक्षित केलेल्या जागेवर जमिनीची पैसेवारीने प्लॉट पद्धतीने विक्री, अभिहस्तांतरण, देवाणघेवाण, अन्य प्रकारे विल्हेवाट लावणे, कोणतेही करार, खरेदीपत्र करण्यास मनाई आहे. अशा प्रकारे केलेले सर्व व्यवहार बेकायदेशीर असून यात्रेच्या आरक्षित जागेवर केलेली बांधकामे बेकायदेशीर ठरवून ती पाडून टाकण्याचा अधिकार तत्कालीन ग्रामपंचायतीला होता. असे असतानाही काही धनदांडग्यांनी श्री यल्लम्मा देवी यात्रेकरिता असलेल्या आरक्षित जागा बेकायदेशीरपणे कराराने घेऊन या जागेवर मोठमोठे पत्राशेडचे बांधकाम करून यात्रेसाठी कोणतीही बिगरशेती प्रकरण न करता नगरपरिषद प्रशासनाला हाताशी धरून मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे सुरू केलेत. गुंठेवारी पद्धतीने प्लॉट पाडून त्याची जाहिरातही सुरू केली आहे. जतच्या श्री यल्लम्मा देवी यात्रेवर दरवर्षी अनेक व्यावसायिक कोट्यावधी रुपयांची उलाढाल करत असतात. यातून श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व प्रशासनाला मोठा करही मिळतो. तसेच यात्रेमुळे अबालवृद्धांची करमणूकही होते. परंतु जत येथील कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असलेल्या श्री यल्लम्मा देवी यात्रेकरिता आरक्षित केलेल्या जागेवर होत असलेल्या अतिक्रमणांमुळे यापुढील काळात यात्रा भरेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याने भाविकांमधून संताप व्यक्त होत आहे. यावेळी जतची श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असून सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवीच्या गंधोटगीचा कार्यक्रम, मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवीला नैवेद्य दाखवण्याचा दिवस, तर बुधवार दिनांक दहा रोजी देवीच्या पालखीचे नगर प्रदक्षिणा व कीच कार्यक्रम, तर गुरुवार दिनांक अकरा रोजी अमावस्या असे कार्यक्रम होणार आहेत. यात्रेकरिता व्यावसायिकांना जागा वाटप करण्यासाठी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतने परिपत्रक जाहीर केले असून जागा वाटप प्रसंगी अतिक्रमणधारक व यल्लमादेवी ट्रस्ट यांच्यात संघर्ष पेटण्याची शक्यता असल्याने प्रशासनाची याबाबत काय भूमिका असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.